नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तालुक्यातील तडवळे आहे, त्या गावामध्ये आज मराठा समाजाची घोंगडी बैठक झालेली आहे. तर त्याच्यामध्ये काय काय गावातील मंडळी असेल म्हणा किंवा आपल्यासोबत डॉक्टर कपिलदादा कोरके आहेत, आनंद काशीद आहेत, आपण यांच्याशी विचारणार आहोत की घोंगडी बैठकीमध्ये काय प्रश्न मांडण्यात आले आणि मराठा समाजाविषयी काय सांगण्यात आलं की नाही, पुढचं त्यांचं पाऊल काय असणार आहे. चला तर मग.
आज 28 तारखेला आपला मराठा समाज हा मुंबईला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आदेशानुसार हा आज तडवळे गावामध्ये आम्ही तडवळेच्या मराठा समाजाने आज इथे घोंगडी बैठक आयोजित केली. आणि घोंगडी बैठक आयोजित करण्याचा विषय असा होता की नेमकं आपल्याला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ह्यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्याला मुंबईला काय द्यायची गरज आहे, आपल्याला आपल्या लेकरांच्या भवितव्यासाठी आपल्याला जाण्याची गरज आहे, आपली लेकरं बाळ आपली मोठी व्हावं ह्याच्यासाठी आपल्याला जाण्याची गरज आहे. आणि जास्तीत जास्त मराठा समाज कसा आपल्या UPSC, MPSC, doctor, वकील आणि अन्य अधिकारी वर्ग आणि शिक्षणामध्ये कसं आपल्याला आरक्षण आपल्या मराठा समाजाला भेटता येईल आणि आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या लेकरांचा कसं आपल्या भविष्य सुकर करता येईल, कल्याण कसं करता येईल, याच्या निमित्तानं आपल्याला 50%च्या आतमध्ये OBC आरक्षण आपल्याला भेटलं पाहिजे, कारण तेच संवैधानिकरित्या टिकणार आहे. आणि त्यासाठी म्हणून आज तडवळे गावामध्ये आम्ही आलो आणि आज सर्वांना चांगलं झालं की टेम्पो करा, टेम्पोमध्ये चवाळा हातरा, त्याच्यामध्ये गाद्या हातरा, तसंच मोबाईल टॉयलेटचं नियोजन करा. त्याच्यानंतर जास्तीत जास्त आपल्याला फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपचे स्टेटस, व्हॉट्सअपचे ग्रुप आपल्याला कसे बनवता येतील, कसं काय जसं आपल्याला जसा तडवळे गावातून जसा आपला महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा गाजलेला मराठा मोर्चा, आपला ट्रॅक्टर मोर्चा कसा आपला गाजला होता, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ट्रॅक्टर आपल्या कट्टर मराठ्यांनी तडवळेच्या आपल्या 74 ट्रॅक्टर आपल्या गावातून आले होते. तशाच प्रकारे 74च्या 74 गाड्या आपल्या तडवळे गावातून जाव्या एवढीच आम्ही त्यांना अपेक्षा केलेली आहे. आणि त्यांनी सुद्धा ज्या पद्धतीने प्रतिसाद दिला आहे, त्यांनी जास्त बोलून दाखवत नाहीत, पण त्यांची करून दाखवायची प्रवृत्ती असल्यामुळे आम्हाला त्यांचा अभिमान.
घोंगडी बैठक किती दिवसापासून सुरू आहे आणि कुठनं कुठनं सुरुवात केली तुम्ही?
काल आम्ही घोंगडी बैठक आम्ही पानगावपासून चालू केलेली आहे. आणि पानगावपासून चालू केली असताना मिठूगाडे नावाच्या एका मराठा सेवकानं त्यांच्या पानगावच्या मराठा समाजासाठी त्यांनी पाच गाड्या स्वतःच्या डिझेल सहित त्यांनी देण्याचा त्यांनी प्रस्ताव तिथं मांडलेला आहे.
अशीच घोंगडी बैठक किती गावामध्ये आज संपन्न झाली?
जेवढं 25 तारखेपर्यंत जेवढं शक्य होईल तेवढ्या गावामध्ये आता युवराज बापू आणि युवराज बापू, आपले विनायक मामा, आनंद सर त्या नदीच्या पलीकडे जाणार आणि आम्ही इकडे येणार, अशा पद्धतीने आम्ही एक.